हा बिन टाला लागेल वाटते बा झुमर सायकलले. आता कसं करायचं? हा कसं करायचं आता?
काय करायचं? फोटो ना टाला एका दणक्यात नेऊन ठेवतो. हा थोडं का?
नाही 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 नाही, एका दणक्यात कुठं तोडत राहायचे. आवाज गिवाज गेला पाटलाले फालतूच. हा माहीत पडून जाईन रान आपला गेम करायचा. हा तर एक काम करू आपण, उचलूनच घेऊन जाऊ. हा तू आहे मांग, मी होतो समोर. हा होय तिकडे मागून उचलूनच घेऊन जाऊ. काय करतो मग, तोडायला पुरत नाही. हा लाईना पाटलाला आवाज गिवाज चालला जाय काय. हा म्हणून मुरायला. हा होय तू मांग, हो मी समोर होतो, उचलूनच घेऊन जाऊ काले.
तसं करायला गाडी उचलून घेऊन जा. हो तुम्ही मागे, हो तुम्ही समोर.
बे झुमऱ्या चांगली उचल नाही का तर. आणि पाय बरं कशी उचलली, तिकडून उचल. अरे खालवर झाली ना ते, कसं उचलून राहिला काय झालं का काही समजून राहिला. गेला लवकर उचल चांगली, लवकर लवकर घेऊन जा ना, कोणाला दिसन गिसन तर माया बिन फालतू घरावर गोटे. गेला लवकर उचल.
घ्या जमलं मग आता. हा चला मग, चला हो चला लवकर.
हो हो चाल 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 लवकर.
ठेवून दे मग शिवलाल भाऊ घरामध्ये.
हो दे ना अंदर ठेवून, आणि जरासं आडपं चिडपं ठेवतो म्हटलं, नाही तर बस ठेवशील रस्त्यात. हा बस बाहेरून कोणी आला का दिसन त्याले. हा म्हणून म्हटलं चांगले अंदरच्या खोलीत ठेव आणि जरासं आडपं चिडपं लपवून हा जरा झाकझूक करून ठेव. हो नाही तर बस.
बरं बरं आडपणी ठेवतो ना, झांगलू करून ठेवतो, कोणाला दिसतच नाही अशी ठेवतो. हा
हो जाय ना, बायको विचारून तर बायकोला सांगतो. हो नाही तर बायको बस पुरा गावामध्ये फिरून ते मानवऱ्या नवीन सायकल आणली, नवीन सायकल आणली. हा बस करून टाका म्हटलं आपला झांगड बुत्ता. हा पाटलाला माहीत पडला बस झालं, आपला गेमच आहे मग. हा म्हणून म्हणाला बायकोला सांगतो बरोबर. हो सांगू नको म्हणा कोणाला बाबा.
हो हो सांगतो मी बायकोला बरोबर. तशी माझी बायको चांगली आहे, काय कोणाला सांगत नाही. तिला एकदा सांगितलं हे सांगू नको, ते सांगतच नाही. हो सांगतो तिला बरोबर.
हो जाय मग दे ठेवून. हो झाला आता आपलं काम जमलं. आता लाईना पडला पैसे दिली नाही दिली आता काही फरक नाही पडत. तरी पण त्याला मागू म्हणा आपण. हा चांगला लागू त्याच्या हात देऊन मागं, कसे कसे देत नाही पाऊस. इकडे आता सायकल तर गायब केली, इकडे तर पैसे आपले ओकेच आहे, पण तिकडून नाही काढू नाही. हा बरं जाय ठेव तू अंदर ठेव, जा लवकर.
हॅलो हॅलो.
हा बोला ना बाबा, बोला ना, काय म्हणता?
अरे मी म्हटलं तुले काय तुझी गाडी कमी पडते का? बुलेट चालवले मग सायकल घेऊन गेला. हा दोन दोन चालून राहिला का तिकडं? हा सायकलही नेली, बुलेटही नेली. हा दोन दोन चालून राहिला का म्हटलं तिकडं? हा इथं मला बाजारात जा जरा सायकलचं काम आहे. हा सायकल तिकडे घेऊन गेला, कुठे घेऊन गेला आणि काय तू? हा कुठे घेऊन गेला सायकल माली? हा तुझी गाडी तुला कमी पडते का मग सायकल घेऊन जातं?
बाबा काय भयाड झाले म्हणाव का? माझ्या सायकल मी ना आणली म्हणते. मी ना काय आणली तुम्ही सायकल आणि फायकल मी काय आणू? हा माझी एवढी मोठी गाडी आहे, तुमची सायकल काय आणू मी? हा मी नाही आणली सायकल फायकल.
मग सायकल गेली कुठं? हा आहे नाही ना घरी, कुठे गेली आणि काय तर? मी म्हटलं तू नेली म्हटलं सायकल.
मी काय नेऊ? मापाची एवढी मोठी गाडी असल्या तुमची सायकल काय नेणार आहे मी? हा पा घरी गिरी असून कुठं आईने गिने ठेवले उचल वाचल करून नाही तर.
त्या आईनं गिनं घ्यायला ठेवली, त्याचा अंदरच आहे आणि सायकल चाबी माझ्याजवळ आहे आणि सायकल गायब आहे. म्हणून म्हटलं त्यापेक्षा काही दुसरी चाबी गिबी असून तू नेली असून म्हटलं बा.
मायापाशी काय तुमच्या सायकलची दुसरी चाबी माबी आहे, पण मी नेऊ काय मापाशी एवढी मोठी गाडी असल्यावर? हा बिन सायकल चाबी आहे म्हणते सायकल गायब. कोण नेली? हा विचारपूस करा कोण नेली असेल तर. पण नाही कोणी मजा गिच्चा करत असेल ठेवली असेल लपून.
कोण ठेवणार आहे लपून? माई मजा कोणी घेते का? हा कुणीच मजाक नाही घेणार आहे. बोलायला थरथर कापते माझ्याबद्दल, मजा घेऊन राहिला का?
मग सायकल गेली कुठं का लांबुली चोराई ना? हा तशी आपल्या मागे शनी चालू आहे. वावरातला हरभरा चोरीला चालला, गायब होऊन राहिला. आता सायकल आता कुठं गेली काय तर माया भीन. किती हजाराची घेतली आता घेतली तुम्ही नवीन? हा काय आता 7 का 6 हजाराची सायकल घेतली ना तुम्ही?
6.5ची घेतली ना, काय 1.5 महिना झाला फक्त.
अभिन बरं पाहिजे मी, ये तू ये. हा, वावरात जाईन तू, ये लवकर, सायकल पाहू लाग. आम्ही कुठं गेली काय तर कोणा गायब गेली काय तर, ये लवकर.
हो आलो आलो, इकून तिकून वावरात आलो का नाही आलो तर आता घरी जा लागते. आपण सायकल कोणा गायब केली आणि काय तर सगळे पनवती चवल्या. मग वावरातला हरभरा गायब होऊन राहिला, आता बाबाची सायकल गायब झाली, काय करा काय समजायला नेऊन राहिलं.
सायकल गायब केली म्हणून सांगा शिवलाल भाऊ यायले.
अबे गुच्चा बसणं काही सांगा नाही लागत ते तेव्हा जिकडून लाईने पाटील आले. अबे करशील का काना अजिबात बोलू नको तू, गुच्चा बस उगा मुगा. झालं माहीत पडलं असं ना आता सायकल गायब झाली म्हणून, म्हणून मोठ्या पाटलानं लाईन्या पाटलाले बोलावलं नाही झुम्मर. हा माहीत पडलं वाटतं आता सायकल गायब झालं तर बरं ना, सायकल दिसली काय न अशी काय न तशी काय. हो, तू एकच म्हणतो आम्हाला माहीतच नाही म्हणा, आमचे पैसे द्या म्हणा, आम्हाला काही करण्याला लागत तुमच्या सायकलचं तिकडं चुलीत टाका म्हणा, आमचे पैसे आम्हाला द्या म्हणा, एवढंच बोलतो, बाकी अगोदर बोलू नको तू. अरे झाबरी इकडे आपल्या भावाची सायकल दिसली का रे? माय राजा घरून गायब झाली म्हणते, चाबी त्याच्या जवळ आहे आणि सायकल गायब आहे. ते वाटलं मीनच नेलं, पण मीनं सायकल नेली नाही, मावशी गाडी आहे. मग ते म्हणे मीनच नेली म्हणे. काय मग घरून सायकल कोण नेली आणि काय तर? अहो, सायकल नाही राजा घरी गायब केली वाटते कोणतरी.
हा का सायकल गायब केली लाईन पाटील?
नाही तर का राजा, आता भावाजीचा फोन आला तर सायकल नाही आहे म्हणे, होतूनच नेली म्हणे सायकल. मी ना सायकल नेली नाही, सायकल घरीच होती मी आलो तेव्हा, आणि चाबी त्याच्या जवळ आहे म्हणते, मग सायकल गेली कुठं? चाबी त्याच्या जवळ आहे. अरे मग कोणी टाला फोडून नेली का कुठं नेली का काय, का कोणी मजा घेऊन आला? पण मजा घेत नाही कधी माझ्या बाबाची, पण त्याचा पहिला थर्र भेटे आपल्या बाबाले, कोणी मजाक नाही घेत काही नाही. मग सायकल गेली कुठं?
काय माहित बोला लाईन पाटील, आम्हाला नाही दिसली तुमच्या बाबाची सायकल इगल काही हो, काहीच नाही.
कुठं मा भी आता सायकल कोण गायब केली आणि काय तर का कुठं गेली? मा भी 1.5 महिना झाला फक्त घेऊन, एका 6.5 घेतली म्हणते राजा, कोण गायब केली काय केली का? शिवलाल भाऊ झुमर भाऊ तुम्हाला माहित आहे का?
आम्हाला काय माहित बा तुमच्या भावाची सायकल, आम्ही काय रखवालीवर होतो का? हा, आम्हाला विचारून राहिले तर आम्हाला नाही माहित.
तर तसं नाही म्हणून राहिलं तुम्हाला मी, दिसली घेतली का म्हटलं बा कोण नेता नाही का काही, हा दिसली का असं विचारून राहिलो. अहं, आम्हाला दिसली सायकल आणि बायकल, आमचे पैसे केव्हा देतात ते सांगा पहिले आम्हाला. हो, आम्हाला सायकल विचारून राहिले तर. हो, आमचे पैसे सांगा, पैसे केव्हा देतात तर. अरे बाबा इथे मी माझ्या याच्यात आहे, घरची सायकल गायब झाली 6,500ची, 1.5 महिना झाला नाही बरोबर घेतली तर, आणि तुम्ही आपली लावून राहिले पैसे द्या पैसे द्या पैसे द्या. माय मी तर माय मले माहीत पण तर घरची सायकल गायब झाली, काय करावं काय नाही काही समजून नाही राहिलं, कुठं पाहा कुठं नाही. हा तुम्ही आपलीच लावता मना मनात पैसे द्या पैसे द्या, हा काही टाइम टेबल असते पैसे मागायचा, जा भेटलं जा पैसे द्या पैसे द्या लावून देतात. आपलं कसं बरोबर समजते तुम्हाला? हा जराची सायकल गायब झाली तर चिडचिड चिडचिड करून राहिले, आणि आम्ही एवढ्या दिवस तुमच्या मागं पैशासाठी घुमून राहिलो, आमच्या 4,000 रुपयासाठी, तर आम्हाला देऊन नाही राहिले, झुलं झुलं करून राहिले. तरी ते पैशाचं वेगळं आहे ना, ते नंतर पुन्हा आपण इथं सायकल गायब झाली ना राजा. हा 6,000 सायकल आहे ना. हो 6,000ची आहे, पण ते कसं समजते 6,000ची आहे म्हणून? हा आमच्या आम्हाला 2,000 रुपये नसून समजत का? हा का तुम्हाला समजत का याचे पैसे दिले पाहिजे म्हणून? बरं बा जाऊ द्या, तुमच्या मागं लागल्या काही भलाई नाही आहे. आम्ही त्याला तिकडे पाच सायकल. हो तुम्ही काही नाही, तुम्ही तुमचीच लावता लेको. थांबा ना म्हणा, तुम्ही सायकल भेटते का? सायकल गेली आता, असे नाही तर असे पैसे काढले आम्ही, आम्हाला झुलो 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 करून राहिले. आता कसं वाटते? हा आम्हाला झुलो झुलो केलं तेव्हा कसं बरं वाटून राहिलं, तर आता घ्या ना टोले. 6,000ची सायकल गायब केली काय आता चांगली शकून.
बरोबर बोलले शिवलाल भाऊ तुम्ही, असंच बोलायला लागते यायले, हो नाही तर आपल्याला शिकू शिकूच करते.
नाही तर काय, हो ना, शिको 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 शिकोच करते आपल्याला. हो चालेल तर बा, आता तर पाहिजे एखादं काम गिम पाहिजे दुसरं. हो, घर राहून काही भलंही नाही. काय मग बायको आहे लेकरा काय ना पोता, हा काही ना काही काम धंदा करणं लागेल का? हा म्हणून जातो म्हटलं पाहिजे आता एखादं काम.
हो हो जा बा, जा जा, हो जा.
चला येतो बा मग मंडळी. हा तुम्हाला तर माहिती आहे सायकल कोणा गायब केली तर. हा मग व्हिडिओ कसा वाटला ते सांगून द्या कमेंटमध्ये. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. काय हा चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम. इथंच होती ना सायकल मी गेले तेव्हा. मग नाही का तुम्हाला समजायला पाहिजे जरासं, का टाला लावला पाहिजे का काही. हा तुम्ही कशी ठेवून देता गयाटासारखी. आता बोमला आता गेली तर कोण नेली काय नेली काय पण आता नवीन नवीन घेतली, 1.5 महिना झाला म्हणते. हा घ्या आता दुसरी अजून घ्या 6,500ची. मग अजून पैशाले खर्च. हा चांगला टाला लावून ठेवला पाहिजे का काही. हा गाडीसारखी देता ठेवून.
अरे बाबा टाला लावला होता ना राजा, का का खुला ठेवला का? चाबी मा जवळ आहे ना. हा मी जर टाला लावला नसता तर चाबी सायकलली असती. हा पण चाबी माझ्या जवळ आहे ना. हा टाला लावल्याशिवाय चाबी निघत नाही. हा, एवढं समजत नाही का तुले? हा टाला लावला होता ना मी ना.
सायकलची चावी तुमच्या जवळ आहे तर म्हणजे टाला लावला होता तुम्ही, म्हणजे मग चोराई नाही का टाला फोडून नेली म्हणावं का सायकल, का उचलून नेली? हे समजून नाही राहिले का कोणते चोरांडे होय काय होय. सगळे लेखाचे ग्रहमानच उलटे झाले आले का आपलेवाले. तो काही बरोबर चालू नाही आहे, सगळे कामं उलटे होऊन राहिले. वावरातला हरभरा गायब झाला, आता सायकल गायब झाली 6,500ची. अजून काय चालू आहे काय समजून नाही राहिलं. आता कसं करायचं मग बाबा, हा कसं करायचं म्हटलं आता?
काय करायचं म्हणजे पत्ता लावा नाही लागन का? हा 6,500 सायकल आणि राजा. हा लाव हे सीआयडीला फोन लाव, झाबरूच्या हो, झाबरूला फोन लाव तू. हो, काय करतो मग? हो, सांगते येईल माझी सायकल गेली म्हणा.
त्याला लावून काय फायद्याची गोष्ट नाही आहे आता. ते आता आपलं काम करतही नाही ना काहीच नाही. हो त्याला आता आपल्या वावरातला हरभरा गायब झाला तर सांगितलं नव्हतं का चोराचा पत्ता लावाले? आता याने काय लावला नाही बरोबर. तुम्ही त्याला बोललो जरासा, तुमची CIDची टीम काही कामाची नाही असं तसं, तर ते आता काही आपलं काम करत नाही असं वाटते मला 100%.
का बे वाले का तूही नसले ते काम करून ठेवतं, काही गरज होती का झाबरूला बोलायची न बोलायची? हा तुला का पत्ता लावते ना, लेट लावते पण बरोबर पत्ता लावते तो. काय त्याच्यासारखा माणूस आहे का? आणि त्याला दोन बोलून दिलं. आता कोणाला पत्ता लावायला लावतं? हा कोणाला लावतं? हा आता दुसरी CIDची टीम नाही का काही नाही आहे. हा झाबरून जर हाव म्हटलं त्याची टीमही हाव म्हणते मग. हा जे काय ते झाबरू आहे मी आणि तू त्यालाच बोलला म्हणतं. काय पण आता तुला का ऐकन की नाही ऐकन आपलं काम काय माहीत. बरं लावून तर पाहिजे तू फोन, ऐकन तर ऐकन, लावून पाय फोन. हो काय होते पाहू खरं.
नाही ऐकत ते, तुम्हाला सांगून राहिलं तुम्ही ऐकून राहिले. बरं लावून पाहिजे. हो, पा स्पीकरवर टाकतो फोन. हा तुम्हीच ऐकता बोलतो मी.
हॅलो.
हा मी बोलून राहिलो रे झाबरू, लाईने पडेल बोलून राहिलो.
हा बोला ना लाईने पाटील, आता कोणतं काम पडलं बा माझ्यासोबत? तुम्हाला तर पडणार नव्हतं. आमची CIDची टीम अशीच आहे, कोणा कामाची नाही आहे.
पाजी बाबा पा, तुम्हाला म्हटलं होतं ना हे नाही करतात आपलं काम.
काम करू कसं आता तुमचं? तुम्ही ना दाखवून दिली ना तुमच्याजवळ काय इज्जत आहे आमची. आमची CIDची टीम अशीच आहे, काही कामाची नाही आहे. हा कमी बोलले का तुम्ही मला त्या दिवशी? तुम्हाला म्हटलं पत्ता लावतो 2-3 दिवस द्या अजून, तर नाही म्हणे काही गरज नाही, असं नाही तसं नाही. हा मग आता काय फोन लावला म्हटलं.
पाय तर जरासं लाडी गुडी लाव दिले. हो त्या काय सॉरी गिरी ते माफी गिफी माग. माय उकीर पाडून ठेवतो बिना कामाचे. हो चांगल्या माणसाला बोलून देतं. माया बिन कामा धंद्याचं का फालतूच कामं करत बसतो. हो पाय जरासं म्हटलं ते लाडी गुडला दिले. हो सॉरी गिरी म्हण.
अरे झाबरू मी काय म्हटलं सॉरी, हा गलती झाली माझ्याकडून, त्या दिवशी मी तुला बोललो होतं. हा, आता जरा काम आहे राहायचे सायकल बाबाजीची सायकल नाही का आता सांगितलं तुला मी ना. अरे सायकलचा पत्ता लावायचा आहे.
ते आम्हाला काही नाही करावं लागत तुमच्या सायकलचा आणि मायकलचा. आमची सीआयडीची टीम काही कामाची आहे नाही. हा, काही नाही. हा, पाहत बसा तुम्ही तुमची सायकल, आम्हाला सांगू राहिले तर. हा, ठेवा फोन.
आताजी बाबा कसं करता? हा, ते तर ऐकलं नाही ऐकून राहिलं. हा, कसं करावं आता?
काय कसं करा म्हणतं, सगळे उकीर पाडून ठेवून दिले. एखाद्या झाबरूले बोलून बसून गेला, जो कामात पडते त्याला बोलून बसला. हा, आता उपाय नाही आता पोलीस स्टेशन शिवाय. हा, आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, आता रिपोर्ट देऊन देऊ. ते तरी पोलीसवाले सायकलचा पत्ता लावून आपण 6,500 सायकल आहे, 1.5 महिना घ्यायला झाली म्हणा. चाल येऊ आता रिपोर्ट देऊन चाल.
बरं चला बा पोलीस स्टेशन मध्ये चला, चला लेकाले.
हो ना, त्या दिवशी कमी बोलले का लाईने पाटील? तुमची सीआयडीची टीम अशी आहे आणि तशी आहे, काही कामाची नाही, एका चोराचा पत्ता ना लावू शकले ना असं आणि तसं. आता म्हणजे सायकल गायब झाली, चोराचा पत्ताला तुलाच लावतो. आता लाख रुपये देईन ना तरी पण लावत नाही. मी तर पहिलेच बोललो होतो झाबरू हाय गाव मी तर अंगडा मी हा पाय आलाच होता. हो, जाणार कुठं ये ना आपल्याच पैशी आहे. नाही तर काय माहित आहे ना ते काय झाबरू सोबतच काम पडणार आहे म्हणून त्या दिवशी काही बोलायची गरजच नव्हती ना मले. मी चोराचा पत्ता लावून राहिलो होतो ना. अरे तेही ठसन दाखवून राहिले होते, काही गरज नाही म्हणे चोराचा पत्ता लावायची, असं तसं तुमच्याकडून काही होत नाही म्हणे, काही सीआयडीची टीम कामाची नाही असं तसं. हा, आता सांगतो ना. हो, आता येऊ द्या आता फक्त सायकलचा पत्ता लावायला. आता नाही म्हटलं येणार तर ते डबल, हो, जाणार कुठं सांगतो ते.
अरे थांब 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 थांब, झाबरू आहे ना इथं, मी बोलतो ना त्याच्यासोबत.
काही बोलून फायद्याची गोष्ट नाही ना बाबा, तो नाही करत ना आपलं काम. आता फोनवर बोलून त्यासोबत हा काय म्हणे तर माहित नाही का तुम्हाला? हा, जाऊ द्या ना, चला पोलीस स्टेशन मध्ये सीधा.
अरे झाबरू, मी काय म्हणतो, या जे काही बोलला असेल ना त्याचा राग काही मानू नको, त्याच्या इकडून मी माफी मागतो. आपण म्हटलं काम करतो आता, आपली सीआयडीची टीम घे आणि आपल्या सायकलचा पत्ता लावा. हो राजा, घरून सायकल नेली राजा कोणतरी, हो, गायब करून टाकली. टाला लावून होता तरी पण कोणतरी गायब केली.
हा हा, आमच्या सीआयडीच्या टीम मधला एकही माणूस तुमचं काम करायला तयार नाही आहे. हो, त्या दिवशी लाईने वडील आम्हाला एवढे बोलले, हा काय सांगू तुम्हाला. हा त्याला माहिती आमची सीआयडीची टीम काही कामाची नाही आहे, तुम्ही दुसऱ्याकडून कोणाला करायला लावा का. हो.
चला बसा सीधे, तुम्हाला सांगून राहिलं ते नाही करत तरी पण त्याच्या मिनता लागून राहिले. हो, जाऊ ना सीधा पोलीस स्टेशन मध्ये, याच्या मिनता लाल पुरते का? आता चला सीधा पोलीस स्टेशन मध्ये जाऊ, चला.
हो, जा ना म्हणा तिकडे पोलीस स्टेशनले जा का कुठे जा, आम्हाला काय सांगून राहिले. हो, ते पोलीसवाले काय रिकामे बसले आहे का? इथं मोठ्या मोठ्या चोऱ्या होते त्याचाच पत्ता नाही लावत ते, आणि नाचूकला सायकलचा पत्ता लावणार आहे का? काय रिकाम तिकडे बसलाय का ते? आणि शिवलाल भाऊची ना झुमर भाऊची रोजी रोटी इसकून टाकली ते ना. काही गरज होती का दुसरा सोकारी सांगायची? हा मस्त हे चांगली सोकारी करून राहिले तर बरं इमानदारीने नाही दुसरा सोंगारी सांगितला. घ्या म्हणा आता जशी करणी तशी भरणी. हो, गेली सायकल.
नाही तर काय झबरू, माणसाने किती काही अति केली ना काही केली ना तर जसं वाजत तसंच होते. हो, देव बरोबर पाहिजे, हा बरोबर करते. हो त्यानं म्हणा आम्हाला काढलं इकडं सायकल गेली आणि पैसे नाही देऊन राहिला, पैशाला झुलू झुलू करू राहिला. हा त्याच्या नाही गेली अजून, घे म्हणा आता टोले.
हो ना, ठेवला ठेवला नवीन सोकारी यायला काढलं, पण तुमच्या कामाचे तर पैसे देऊन द्यायला पाहिजे, ते नाही दिले नाही. हा घे म्हणा आता गेली 6,500 सायकल, घे म्हणा आता टोले. हो तर हो, पण पैसे सोडू नका शिवलाल भाऊ, तुम्ही काय म्हटलं पैसे सोडू नका. हो, कामाचे पैसे सोडायचे नाही, चांगला मागा लागा. पण इकडे तिची सायकल जा का काही जा, आमच्या आम्हाला कामाचे पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणा. हो.
हो हो, ते नाही सोडत झबरू, ते सोडत नाही. हो, ते काही हो, ते सोडत नाही आम्ही.
हा, तेच म्हटलं सोडू नका. आपल्या काय काय हरामाचे पैसे नाही, कामाचे. रात्रभर तुम्ही सोकारी गेले, डोळे फुडले काय. हा, सोडू नका.
नाही नाही, सोडत नाही, एक रुपया सोडत नाही. ते तर मागतोच आम्ही, ते नाही सोडत पैसे. चला येतं बा झबरू, काम धंदा पाहिजे राजा, काय करतो? हा, घरी राजा साखरे इकडे आहे नाही. हो, ते पैसे मागून राहिले पाटलाले, ते देऊन नाही राहिले. ते झुलं झुलं करू राहिले तर असं होते मग. आमचे पैसे देऊन नाही राहिले ना, हे सायकल गायब होऊन राहिली. हो, काय म्हणा टोले. चाल दादा बा, काम पाहतो आम्ही. चला बा झुम्मर.
हो हो, जा जा पा.
हा, बोला काय तुमचं?
साहेब, मला नाही का रिपोर्ट द्यायची आहे.
हा, कायची रिपोर्ट द्यायची आहे तुम्हाला सांगा.
घरून नाही का माझी सायकल चोरीला गेली. हो, मी टाला गिला लावून ठेवली होती, तरी पण कोणत्या चोट्ट्यान चोरून नेली. हो, त्याचा रिपोर्ट द्यायचा आहे मला.
हा, सायकल चोरीला गेली त्याचा रिपोर्ट द्यायचा आहे तुम्हाला? हा, तुम्ही सायकल कुठं पाहून द्यावा आता आम्ही? हा, त्याला नाही नंबर प्लेट नाही काही. हा, तुमच्या का सायकलात लागन तेवढ्या आहे. हा, कसा काय तुमच्या सायकलचा शोध लावा म्हटलं.
आता बाबा तुम्ही सगळ्याचा शोध लावता, मोठ्या मोठ्या गाड्याचा शोध लावता, तर माझी सायकल आहे. आता त्याचा तर पहिला आला पाहिजे तुम्ही. हा, मोठ्या मोठ्या गाड्या काय घोड्या काय त्याचा शोध लावता ना. हा, मग माझी सायकल काय?
अरे बाबा, मोठ्या मोठ्या गाडीला प्लेट नंबर असते, तुमच्या सायकलला आहे का नंबर? हा, सायकल लागन तेवढ्या एकसारखं दिसते. हा, तुमची सायकल आता कुठं शोधा, काय करा? हा, सायकलचा रिपोर्ट गिपोर्ट नसतो घेत आम्ही.
असं नका करा बा साहेब, आता घेतली ना नवीन नवीन सायकल आहे माझी, 1.5 महिना झाला फक्त घेतली तर. हो, 6,500ची घेतली राजे. लावा ना पत्ता, कोणा गायब केली काय केली तर.
आता सायकलचा पत्ता आम्ही कुठं लावा बाबा, त्याला नाही नंबर प्लेट नाही काही. हा, काय पत्ता लावा तुमची सायकल आहे म्हणून? हा, काय पत्ता लावा म्हटलं. तुम्ही जे काम करा बरोबर घराकडे पहा, नाही तर कोणी मजा गिजा घेतली असेल, नाही तर कुठे लपून लापून ठेवली असेल. हा, तुम्हीच घराकडे पहा बरोबर.
नाही ना साहेब, सगळं पाहिलं ना आम्ही. मग नाही का आजूबाजूच्या पोट्ट्या पट्ट्याला सगळ्याला विचारलं, तो काहीच पत्ता नाही सायकलचा, कुठं गेली काय गेली. हो, टाला लावून ठेवला होता मी ना, तरी पण गायब केली.
हो, तुमचं सगळं बरोबर आहे, पण आम्ही काय जण पत्ता लावा तुमची सायकल तेच होय म्हणून? हा, कुठं पाव चोराले, कुठं पाव तुमची सायकल? हा, आम्ही कसं काय करा म्हटलं. हा, गाड्या घोड्याला कसं नंबर प्लेट असते म्हणून त्याचा पत्ता लागते. हा, तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाही काही. हा, पत्ता लावा काय जाऊन. चला जी घरी, ते तरी काय जण पत्ता लावा आणि ते ते बरोबर आहे. पोलीस स्टेशनमध्ये आणलं रिपोर्ट द्यायला. हो, नंबर नाही काही नाही सायकलले, काय जाऊन शोध लावा ते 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 बरोबर आहे. चला घरी. हो, जा घरी जा, घराकडे पा बरोबर, सायकल इकडे तिकडे असेल, नाही तर कोण नेली असेल कामशीर. हा, पा वाट पा येन थोड्या वेळानं, नाही जर आली हा तर मग गेली म्हणून समजून जा. हो, त्याचा काही पत्ता लागत नाही. काय बाबू झुम्मर, ते पाटील गेले रिपोर्ट द्यायले. हो, तुम्ही सायकल इकल बरोबर ठेवली ना घरात लपून? हा, दिसली नाही पाहिजे अशी ठेवली ना. आणि आपल्या घरे गिरे पाहिले तर बस दिसून जाईन त्या घरामध्ये. हा, बरोबर लपून ठेव, दिसली नाही पाहिजे.
नाही, मी काय म्हणतो शिवलाल भाऊ, एक काम करा मग, तुमच्या घरी ठेवून द्या बा. अहो, कुठं ठेवता काय ठेवता तुम्ही, ठेवता बरोबर लपून. हा, मागून घेऊन द्या बाबा. पण असले घरावर कुठे? हा, तुम्हीच घेऊन द्या बा, ठेवा कुठे ठेवतात लपून. हो.
अबे, माझ्या घर काय एवढं मोठं आहे का लपून लेकराच्या? ते घर जरासं मोठं ठाटा आहे, फक्त जराशी बरोबर लपवतो, बाकी काही नाही.
हा, मी रिक्स घेतच नाही ना बा शिवलाल भाऊ. फालतू पोलीसवाले आले गेले बा घरी, पाहिले माझ्या घर, हा भेटली बा घरात सायकल, मला नाही अंदर. हा, मला धडपण तिकडे बाहेरच खेचापासून. हा, त्याच्यापेक्षा हा तुम्ही जे काम करा, तुमच्या घरी ठेवून द्या. फालतू नाही उलटे घोडे अंगावर काय घेत नाही मी.
अरे काहीच नाही होत नाही, एवढा काय घेऊन राहिला तू? का का त्याच घरी येऊन राहिले? काय गोष्ट सांगून राहिलो. आपल्या जर घरी आले तर पहिले तसे माझ घरी येईन म्हणा. हा, नंतर तुझ्या घरी ये. काय फक्त बरोबर लपून ठेवतो.
नाही ते काम करा ना शिवलाल भाऊ, चला ना माझ्या घरी, आपण सायकल बरोबर लपून ठेवून देऊ. हा, तुम्हाला कशी लपवायची काय लपवायची, अशी दिसली नाही पाहिजे अशी. हा, चला लपून ठेवून देऊ आपण, चला माझ्या घरी.
हो चाल मग, तसं करता का? चाल मग मी येतो लपवाले. हो चाल, आपण लपून ठेवून दे, बरोबर दिसली नाही पाहिजे अशी. हो, जेणेकरून पोलीसवाले आले गेली हा तर भेटतच नाही. हो चाल, अशी लपून ठेवून दे, चाल.
असं आहे मित्रांनो, लाईने पाटील आम्हाला जास्त पैशाने झुलं झुलं करून आले होते तर केली सायकल गायब आम्ही. आता गेले ते रिपोर्ट आले तर आता आम्ही सायकल बरोबर लपून ठेवतो, पोलीसवाले आले गेले तर दिसली नाही पाहिजे. हो चला येतो बा.
सबस्क्राईब करा म्हटलं नाही तर बस. हो, व्हिडिओ पाहायचा आणि बस चालले जाता. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हा चला तर भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.